नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. भावांनो, मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. आज मथुर एका बिनजोड मैदानामध्ये दाखल देखील झालेला आहे आणि एक फेरा देखील झालेला आहे. तर तो फेरा कोणासोबत झाला आणि भावांनो आज प्रेक्षणीय बिनजोड शर्यत आपल्याला एक बघायला मिळणार आहे. तर भावांनो, आज वार बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी भव्य असं बिनजोडच्या शर्यती मौजे उसाटणे येथे आहेत. उसाटणे फाटी म्हटल्यावर मथुरची फेवरेट फाटी. मागचं मैदान म्हटलं तर सोळा सोळा मार्चला जे मैदान झालं खिडकाळी येथे, येथे आपल्याला मथुर पळताना दिसला. तिथे प्रेक्षणीय बिंदोड शर्यतीमध्ये खिडकाळी येथे मथुर जिंकला होता. मागे तीन चार मैदानात सतत आपला गुलालामध्ये आहे मथुर. आता मथुर ताकद निश्चित उतारतोय. आता जस्ट उसाटणे मैदानामध्ये एक फेरा झाला होता, तर तो फेरा कोणासोबत? वजीर सोबत. वजीर आणि मथुर ही जोडी आपल्याला उसाटणे फाटीत आता जस्ट पळताना दिसली आणि थोड्या वेळातच एक मोठी प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत देखील आपल्याला दिसणार आहे. तर भावांनो, आजच्या बिंजोड शर्यतीसाठी मथुरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.